AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
ग्रामीण भागात सध्या नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. एरवी शेतात राबणारी शेतकरी मंडळी आई जगदंबेची ओटी भरून पूजा अर्चना करताना दिसत आहेत. देवीचा जागर, गोंधळ, खंजिरी व दिमडीच्या तालावर संपूर्ण गाव भक्तिभावाने रंगून गेले आहे. लांडेवाडी, चिंचोडी, शेवाळेवाडी येथील शिवनेरी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाने यंदा भव्य दिव्यमूर्ती सजावट, धार्मिक कार्यक्रम, महिलांसाठी प्रोत्साहनपर प्रश्नमंजुषा, होम मिनिस्टर, भजन, ऑर्केस्ट्रा आदी अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. विशेषतः संध्याकाळी 9 नंतर ग्रामपंचायतीच्या पटांगणात महिलांकडून खेळले जाणारे गरबा नृत्य हा उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरत आहे. या उत्सवात आबालवृद्ध, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी होत असून संपूर्ण परिसर जागरण, देवीची गाणी आणि भक्तीच्या वातावरणाने नाहून निघालेला आहे. तरुणाई देवीच्या गाण्यावर तालावर डोलताना दिसत असून ग्रामस्थांनी उत्सवाला दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षणीय आहे. याच नवरात्र उत्सवाचे काही दृश्य शिवनेरी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाने आयोजित कार्यक्रमात आमचे प्रतिनिधी सदानंद शेवाळे यांनी टिपले आहे. भक्तिभाव, उत्साह आणि सामूहिक एकोप्याचे दर्शन घडवणारा नवरात्र महोत्सव ग्रामीण भागातही मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.